नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. Doctor Babasaheb Ambedkar यांची 133वी जयंती टेंभुर्णी येथे मोठ्या उत्साहात साजरी. अहमदपूर तालुक्यातील टेंभुर्णी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती टेंभुर्णी येथे साजरी करण्यात आली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती टेंभुर्णी येथे दिनांक 25 एप्रिल रोजी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण करून सायंकाळी 6 वाजता भव्य अशा लेझिमच्या तालावर व ढोलच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. टेंभुर्णीकरांनी नयनरम्य आतिषबाजी करत जयंती साजरी केली. यावेळी टेंभुर्णी येथील जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार गायकवाड, उपाध्यक्ष सुनील गायकवाड, वैभव गायकवाड, सुहास गायकवाड, संतोष गायकवाड, राहुल गायकवाड, विनोद जाबाडे, जयभीम गायकवाड, राजू जाबाडे, बाबासाहेब गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, भास्कर गायकवाड, वामन गायकवाड, ज्ञानेश्वर जाबाडे, मनोहर गायकवाड, बालाजी गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये टेंभुर्णीकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढून साजरी करण्यात आला आहे. असे तसा ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.